नमस्कार मित्रांनो, कर्वे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे सुरू असलेल्या मैदानात सेमी क्रमांक 7मध्ये जबरदस्त काटाकीर अशी लढत झाली. तास क्रमांक 5वर पळाला घरणिकेकरांचा चटणी भाकरीचा पैलवान राजा आणि त्याच्याबरोबर सुंदर the boss. त्याच्याबरोबर लढत झाली गेले 15 दिवस चर्चेत असणारा खरसुंडीकरांचा बब्या. जबरदस्त अशी लढत झाली. या लढतीमध्ये घरणिकेकरांच्या राजाने कडवी झुंज दिली आणि या सेमीमध्ये गाडी फायनलसाठी पात्र केली.